दुर्गा ज्ञानेश्वर जाधव. अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण व तडफदार देशाच्या भावी शिलेदार यांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, सर्वांना माहीत आहे आज काय आहे, तर आज स्वातंत्र्य दिन आहे. 15 ऑगस्ट 1947. होय, हाच तो दिवस ज्या दिवशी इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपण मुक्त झालो होतो. इंग्रजांच्या या गुलामगिरीतून आपण मुक्त झालो. त्यांनी आपल्यावर अतिशय गुलामगिरी आपल्यावर केली आहे. त्यांनी आपल्यावर अतिशय गुलामगिरी केली आहे. असेच त्यांच्या आपल्या भारतीय लोकांना असे वाटू लागले की आपण त्यांच्या गुलामगिरीत किती दिवस राहायचं, आपल्याच देशात आपण परक्यासारखं किती दिवस वागायचं. म्हणून त्यांनी त्या सर्व भारतीयांच्या मनात एकतेची भावना निर्माण झाली व आपल्याला स्वतंत्र मिळाले पाहिजे असे त्यांना वाटू लागले. याच कारणामुळे आणि आपल्या देशातील सैनिकांनी व समाजसुधारकांनी अनेक ठिकाणी, विविध ठिकाणी जाऊन स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढे देऊ लागले. यामध्ये मोलाचे कार्य Lokmanya Tilak, doctor B R. Ambedkar, Mahatma Gandhi, Chandrashekhar Azad, Bhagat Singh, Rajguru आणि यांच्याबरोबर नागरिकांनी सुद्धा त्यांचे प्राण पणाला लावले या देशासाठी. लोकमान्य टिळकांनी इंग्रजाविरुद्ध बहिष्कार चळवळीचा पुरस्कार केला व 8 ऑगस्ट रोजी गांधीजींनी करा किंवा मरा, म्हणजे इंग्रजाविरुद्ध आपण लढा किंवा मग त्यांचेच गुलाम म्हणून आपण इथे राहा, असा त्यांनी संदेश दिला. याचमुळे आपले जे 1942 पासून चाललेलं जोडो भारत ह्या 1947 रोजी ही रम्य पहाट उगवली आणि जो लाल किल्ल्यावर, दिल्लीच्या लाल किल्ल्यावर ब्रिटिशांचा युनियन जॅक होता तो खाली घेण्यात आला आणि माझा, तुमचा, आपला सर्वांचा तीन रंगाचा झेंडा म्हणजेच आपला तिरंगा त्या किल्ल्यावर अभिमानाने व उत्साहाने फडकवण्यात आला. म्हणून मला या सैनिकांसाठी म्हणावंसे वाटत आहे की ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना कुटुंबासाठी लढले, ना स्वतःसाठी लढले. ते भारतीय शूरवीर फक्त आणि फक्त या देशासाठी लढले आणि या मातीसाठी लढले. आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व शिक्षकांचे व सर्वांचे आभार व्यक्त करते आणि मी माझी जागा घेते. धन्यवाद.